नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील PM किसान सन्मान निधी किंवा नमो शेतकरीचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी ही माहिती खूप फायद्याची आहे. कारण सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला सरकारकडून वार्षिक 15,000 रुपये मिळणार असल्याची घोषणा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की
15,000 रुपये कसे मिळणार?
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की PM किसान सन्मान निधी या योजनेतून वार्षिक 6,000 रुपये ही रक्कम तीन टप्प्यात म्हणजे 2-2 हजार रुपये याप्रमाणे दिली जात आहे. त्याचबरोबर राज्य सरकार देखील टप्प्याटप्प्याने 6,000 रुपये देत आहे. याच राज्य सरकारच्या योजनेत अजून 3,000 रुपयांची भर पडणार आहे. म्हणजेच राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना 9,000 रुपये आणि केंद्र सरकारकडून 6,000 रुपये असे मिळून शेतकऱ्यांना 15,000 रुपये वर्षाला मिळणार असल्याची घोषणा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.